पाहुयात सावळ्याची जणू सावली या मालिकेतील कलाकारांचे खरे कुटुंब. मालिकेत सावलीची मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री प्राप्ती रेडकर आणि तिचे आईवडील ज्योती व प्रवीण रेडकर. अभिनेता साईंकित कामत आणि त्याची आई. अभिनेता गुरु दिवेकर आणि त्याची पत्नी अभिनेत्री मधुरा जोशी. अभिनेत्री सुलेखा तळवलकर आणि त्यांचे पती अंबर तळवलकर. सुलेखा यांची मुलगी टिया तळवलकर व मुलगा आर्य तळवलकर. अभिनेत्री मेघा धाडे व तिचे पती आदित्य पावसकर. मेघाची मुलगी साक्षी पावसकर. मेघाचा मुलगा वेदांत पावसकर. अभिनेत्री भाग्यश्री दळवी आणि तिचे पती प्रदीप. भाग्यश्रीचे आई वडील. अभिनेत्री वीणा जगताप आणि तिची आई निर्मला जगताप. वीणाची बहीण मधू. अभिनेत्री गौरी किरण आणि तिचा पती किरण कोठवडे. तर तुम्हाला सावळ्याची जणू सावली ही मालिका आवडते का आणि सावली सारंगची जोडी तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही पहा आणि सबस्क्राईब करा Spotlight Marathi.